ठाण्यात पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्येनंतर मुंडके छाटून ते मृतदेहाशेजारीच ठेवण्यात आलं होतं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता आणि मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. याबाबत मिळाली माहिती अशी की ठाण्यातील एका हाय प्रोफाईल सोसायटीत हत्येची घटना समोर आली आहे. हत्येनंतर पस्तीस वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलं आहे. सोमनाथ सादगीरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्याच्याच साथीदारावर संशय आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमारा कोलशेत रोड येथे खुनाची घटना घडली आहे. सोमनाथ हा या सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी कार्यरत होता. त्याच्या साथीदारांनी ही हत्या केली असावी असा पोलिसांना संशय आहे. प्रशांत कदम या तरुणाने हत्या केली असावी असा कयास लावला जात आहे. दरम्यान हत्येचं कारण समोर आलेलं नाही. या घटनेने ठाण्यात खळबळ उडाली आहे.
पाचची टीम असेल, फॉरेन्सिक टीम असेल, ती आता तपास करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. पोलीस उपायुक्त आहेत आपल्यासोबत. अ, ठाण्यातील जे आहे टीम होती ती सी सी टी व्ही काय शोधत आहे. या संपूर्ण बाबी ज्या आहेत आता पोलीस अधिकारी तपास आपल्याला पाहायला भेटत आहे.
का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सादगीर, अ, अंदाजे वय पस्तीस वर्ष, अ, याचा मृतदेह मिळून आला. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, रात्री दहा वाजेच्या दरम्यान अ, त्याच्यासोबतचा जो सहकारी अ, कामगार आहे याने त्याचा अ, खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
लोढा अमारा के सिनेट वन में हुआ है, शॉपिंग कॉम्प्लेक्स है लोढा का. यहाँ पे एक सिक्योरिटी गार्ड ने सुपरवाइजर का कुछ मर्डर कर दिया है. ये हुआ है, रात के टाइम हुआ है, बाकी ऐसा मालूम पड़ रहा है, कुछ इतनी जानकारी नहीं है. डी सी पी साहब आए, वो अपना इन्वेस्टिगेशन करके चले गए. अभी संदेश देंगे, यहाँ के जो मैनेजमेंट कमेटी है वही देगी, अपने को इतना जानकारी नहीं है. हम लोढा अमारा के रहने वाले हैं.